आज बारामती शहरात रन फॉर युनिटी म्हणजेच राष्ट्रीय एकता दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त पुणे ग्रामीण पोलिसांच्या वतीने या रन फॉर युनिटी या विशेष धाव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेसाठी कार्यक्रमाचे उद्घाटन पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांच्या हस्ते करण्यात आले. विशेष म्हणजे त्यांनी केवळ उद्घाटनच केले नाही, तर स्वतः धाव घेत कार्यक्रमात प्रत्यक्ष सहभाग नोंदवला. रन फॉर युनिटी या धाव स्पर्धेत पोलीस कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वांनी देशातील एकता, बंधुता आणि सशक्त भारत या संदेशाने प्रेरित होऊन उत्साहात धाव घेतली. पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी सहभाग घेतलेल्या सर्वांचे अभिनंदन करत हिरवा कंदील दाखवून उद्घाटन केले.